स्वामी ओम. तुमच्या नावाचं पहिलं अक्षर तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही सांगतं, हे माहिती आहे का तुम्हाला? आज आपण ज्यांचं नाव V अक्षराने सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचे नातेसंबंध, त्यांचं आरोग्य, त्यांच्यासाठी कोणते शुभ अंक आहेत, कोणती शुभ दिशा आहे आणि त्यांनी कोणते खास उपाय केले की त्यांना उपयोग होईल, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी Vastu एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांना नम्र विनंती की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे मग व्हिडिओ अपलोड केला की त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर जाणून घेऊयात आपण V या अक्षरापासून ज्यांचं नाव सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व कसं असतं. तर ज्यांचं नाव V अक्षराने सुरू होतं हे लोक नैसर्गिक चमकदार व्यक्तिमत्वाचे असतात. त्यांची चालढाल, बोलण्याची पद्धत हे सगळं लोकांना खूप आकर्षित करतं. जिथे जातात तिथे स्वतःची एक वेगळी त्यांची उपस्थिती लगेच जाणून येते. साहसी आणि शोधक वृत्तीचे असतात, त्यामुळं नवीन गोष्टी शिकणे, नवीन गोष्टींचा अनुभव घेणे हे यांना फार आवडतं किंवा यांच्या आयुष्याचा भागच असतो तो. आणि त्यामुळं काय मग कायम प्रवास करणे किंवा मग साहसी ट्रिप्स करणे, नवीन नवीन ठिकाणी जाणे हे सगळं यांना फार आवडतं. स्वतंत्र विचारसरणीचे असतात, कोणावरही अवलंबून राहत नाहीत. कोणताही निर्णय घेताना स्वतंत्रपणे तो घेतात आणि तो त्याच्यावर ठाम राहतात आणि त्याप्रमाणेच इम्प्लिमेंट करतात. इतरांचा म्हणजे त्यांच्या निर्णयामध्ये ढवळाढवळ केलेली त्यांना अजिबात आवडत नाही. त्यामुळं काय होतं पण मग कधी कधी लोक यांना हट्टी किंवा अहंकारी समजतात. तसे नसतात, मनाने खूप भावनिक असतात. नेतृत्व गुण खूप छान असतो यांच्यामध्ये, म्हणजे उत्तम नेता होऊ शकतात. हे कितीही लोकांना खूप छान हँडल करू शकतात. मेहनती असतात, क्रिएटिव्ह असतात, आर्टिस्टिक असतात, परफेक्शनिस्ट असतात. कोणतीही गोष्ट करताना टू the point, म्हणजे त्याचे छोटे छोटे नो पॉईंट्स नोट करणार आणि अगदी प्रत्येक बारकावे बघणार आणि त्याप्रमाणे ते काम पूर्ण करणार. कामामध्ये त्यांना थोडंही इकडे तिकडे चालत नाही. तर करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर व्ही त्यांना मॅनेजमेंटमध्ये किंवा मग आर्ट फील्डमध्ये किंवा मग मीडिया, फॅशन डिझायनिंगमध्ये यांना चांगलं यश मिळू शकतं. प्रोजेक्ट मॅनेजर होऊ शकतात, कारण हे चांगलं नेतृत्व गुण असतं ना ह्यांच्यामध्ये, त्यामुळे कोणतीही गोष्ट खूप छान मॅनेज करू शकतात. टीम लीडर होऊ शकतात चांगले, स्पोर्ट्समध्ये जाऊ शकतात किंवा मग डिझायनिंगमध्ये जाऊ शकतात. आर्टिस्टिक असतात ना कारण. त्याच्यानंतर हे उत्तम उद्योजक होऊ शकतात, स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय करू शकतात, सोशल वर्क करू शकतात, सामाजिक कार्यामध्ये यांना चांगलं यश मिळू शकतं. अशी क्षमता असते की हे जिथल्या कोणत्याही फील्डमध्ये गेले तर तिथे यांना नेम फेम मिळतं, म्हणजे हे फेमस होतं किंवा लोक यांच्याकडे आदराने बघतात. आता नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये हे खूप प्रेमळ, निष्ठावान आणि संवेदनशील असतात. जोडीदारावर मनापासून प्रेम करतात. कुटुंबासाठी काहीही करायची तयारी असते. आपले आई वडील, बहीण भाऊ किंवा मुलं यांच्यावर हे मनापासून प्रेम करतात. घरामध्ये हे हार्मोनीचं सिम्बॉल असतात, म्हणजे घरामध्ये जर कधी काही मत मतभेद झाले किंवा काही आणि किंवा सलोख्याने कसं सोडवता येईल आणि घरात आनंदी वातावरण कसं राहता येईल याच्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतात.
आपल्या मुलांना शिक्षण देणे, त्यांच्यावर संस्कार करणे किंवा त्यांची प्रगती कशी होईल यासाठी कायम धडपडत असतात. आपल्या मुलांच्या स्वप्नांना पंख देणे किंवा त्या पंखांमध्ये बळ देणे हेच ह्यांचं सगळ्यात आवडतं काम. आता आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर आरोग्यामध्ये यांना बी पी म्हणजे बी पी हाय होणे किंवा लो होणे किंवा मग हार्टशी रिलेटेड काही त्रास होऊ शकतात किंवा मग मानसिक ताणतणाव म्हणजे काय होतं, अनियमित जीवनशैलीमुळे सुद्धा यांना कधी कधी थकवा येऊ शकतो किंवा अतिचिंता करण्यामुळे. म्हणजे काय असतं, एक तर खूप संवेदिक आणि संवेदनशील असल्यामुळे काय होतं, छोट्या छोट्या गोष्टींचाही मनावर परिणाम करून घेतात किंवा खूप काळजी करतात त्या गोष्टींची आणि मग त्यामुळे काय होतं, मनशांती बिघडते आणि मग एकदा मनशांती बिघडली की काय आपलं मानसिक आरोग्य खराब होतं, डोकेदुखी किंवा मायग्रेनचाही त्रास होऊ शकतो. आणि उत्साही असतात, साहसी असतात, त्यामुळे काय होतं, काही वेळेला उत्साहामध्ये अतिरेक म्हणजे कामाचा अतिरेक केल्यामुळे मग शारीरिक थकवा येतो. किंवा काळजी करायची नाही. आणि त्याबरोबर काय करायचं, ध्यान करायचं, योगा करायचं किंवा मग प्राणायाम करायचं. शुभ अंक सांगायचे झाले तर पाच आणि सहा. शुभ रंग हिरवा आणि निळा. शुभ दिवस बुधवार आणि शुक्रवार. आणि शुभ दिशा नैऋत्य म्हणजेच साऊथ वेस्ट. तर उपाय काय करायचे, तर बुधवारी तुळशीला पाणी घालायचं. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही रोज अकरा वेळा म्हणू शकता. महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही निळा किंवा हिरव्या रंगाचा वापर करू शकता. शुक्रवारी आपल्या जवळ जे कोणी गरजू लोक असतील किंवा जवळपास जर अनाथाश्रम असेल किंवा वृद्धाश्रम असेल तर तुम्ही शुक्रवारी तिथे जाऊन गोड पदार्थ त्या लोकांना वाटू शकता, त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. आणि घराची आणि ऑफिसची नैऋत्य म्हणजेच साऊथ वेस्ट डायरेक्शन ही नेहमी स्वच्छ आणि क्लटर फ्री ठेवायची. तिथे बसून तुम्ही काम केलं तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. तिथे तुम्ही एक पिरॅमिड ठेवलं तर त्याचाही तुम्हाला बेनिफिट मिळू शकतो. तर असा हा V या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आणि Astro Vastu Bhagyaraaj या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका. आपण लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत आनंदी राहा आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.